इंद्रायणीचं पसायदान. पंचवीस जून. वंदे वंदे मातरम. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. निदान एक शब्द तरी लिहिता यावा वंदे मातरमसारखा राष्ट्रासाठी. एक शब्द तरी जगता यावा वंदे मातरमसारखा देशासाठी. एक शब्द तरी जगता यावा वंदे मातरमसारखा मायभूसाठी. एक शब्द तरी देता यावा अवघ्या विश्वाला वंदे मातरमसारखा मातृभूमीवर प्रेम करण्यासाठी. निदान एक शब्द तरी पेरता यावा वंदे मातरमसारखा प्रत्येकाच्या मनात. एक शब्द तरी आंदोलत राहावा वंदे मातरमसारखा प्रत्येकाच्या विचारात. एक शब्द तरी फडकत राहावा वंदे मातरमसारखा प्रत्येकाच्या हृदयात. एक शब्द तरी सळसळत राहावा वंदे मातरमसारखा प्रत्येकाच्या रक्तात. निदान एक शब्द तरी गरजता यावा वंदे मातरमसारखा जन्मभूमीच्या जय जयकारात. त्या शब्दानं सगळं गगन भेदून जावं, सारा आसमंत दुमदुमून जावा. त्या शब्दानं गगनानं आसमंतानं तेवढ्याच जल्लोषात प्रतिध्वनित व्हावं. त्या शब्दानं गगनाचा आसमंताचा गाभारा भरून जावा. तो शब्द गगनाचा आसमंताचा आतला आवाज व्हावा. त्या आतल्या आवाजात मातृभूमीच्या वात्सल्याचा जय जयकार असावा. निदान एक शब्द तरी गाता यावा वंदे मातरमसारखा मायभूच्या वंदनेसाठी. त्या शब्दानं नमन अधिक विनम्र व्हावं, प्रार्थना अधिक पुनीत व्हावी, ध्यान अधिक उदात्त व्हावं, सामायिक अधिक उत्कट व्हावं, प्रतिक्रमण अधिक सिद्ध व्हावं, ज्ञान अधिक मौलिक व्हावं, तत्त्वज्ञान अधिक प्रगल्भ व्हावं, विज्ञान अधिक मानवीय व्हावं. निदान एक शब्द तरी उत्कीर्ण करता यावा मातृभूमीच्या निरागस भावसुंदर निसर्गासारखा. उंच उंच नागाधिराज पर्वतराजींच्या शिखरतीर्थांसारखा, अक्षुण्ण खळाळत्या नितळ निर्मळ पवित्र प्रवाहासारखा, विविध सुंदर प्रवाहांना एकात्म करणाऱ्या विशाल सागरासारखा, विशाल सागराच्या अथांग अंतराला आत्मीय वंदन करणाऱ्या अनंत निळाईसारखा, अंतर्बाह्य मंगल असणाऱ्या शुभ्रतेसारखा, सर्वांगानं पुलकित होऊन सुगंधाची सुहास्य सुमधुर परिभाषा दरवळत ठेवणाऱ्या प्रफुल्लित सुमनासारखा, दिव्याला भव्य करणाऱ्या काव्यासारखा, रात्रीच्या रेशीम अंधारातलं सोज्वळ नक्षत्र जागवणाऱ्या पिठाळ चांदण्यासारखा, सकाळच्या उन्हातली कोवळी हळद सोनेरी करणाऱ्या तेजोनिधी सूर्यासारखा, दिवसाच्या प्रकाशाला वेदनाची धार देणाऱ्या परिश्रमासारखा. निदान एक शब्द तरी लहरत ठेवता यावा वाऱ्याला भारतवर्षाच्या यशोध्वजासारखा.
फडकत ठेवणाऱ्या गर्द हिरव्या वनराजीसारखा. एक शब्द तरी भरून यावा आकाशातल्या पावसाळी आभाळासारखा. एक शब्द तरी अभिषिक्त करता यावा मातृभूमीच्या चरणावर देशभक्तांच्या प्राणासारखा. एक शब्द तरी दरवळता यावा ओल्या मातीच्या धुंद गंधासारखा. एक शब्द तरी फुलवता यावा सगळ्यांच्या पोटात शिरणाऱ्या कष्टाच्या भाकरीसारखा. एक शब्द तरी निनादत ठेवता यावा कोटी कोटी कंठांच्या एकमयतेसारखा. निदान एक शब्द तरी बोलता यावा बंकिमचंद्रांची जयंती साजरी करता येण्यासारखा. पंचवीस जून अठराशे अडोतीसला बंकिमचंद्रांच्या जन्मदिनाचा जयजयकार करता येण्यासारखा. एक शब्द तरी असावा प्रत्येकाच्या अंतरात सगळ्यांच्या हृदयांना जोडण्यासारखा. एक शब्द असावा सगळ्यांच्या सुरांना जुळवण्यासारखा. सगळ्यांच्या जुळलेल्या सुरांनी स्वतःला छेडत राहावं आणि एकात्म उत्कटतेनं म्हणत राहावं, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम.